जय जिनेंद्र सर्वांना, Surekha's Jain Kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दुधी भोपळ्याचे वडे.
त्यासाठी एक दुधी भोपळा लागणार आहे. ह्याचं साल काढून एक वाटी एवढं खीस करून घ्यायचंय. हे असं खिसून घ्यायचंय. हे एक वाटी होईल एवढं खिसून घ्यायचं याला. हे एक वाटी एवढं खिसून घेतलेलं आहे. तुम्हाला जर अजून बनवायचं असेल तर तुम्ही क्वांटिटी वाढवू शकता. आता ह्याला एका परातीमध्ये काढून घेऊया. ह्याच्यात थोडी चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. ओवा, थोडीशी जिरी, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, आपल्या आवडीनुसार तिखट, थोडंसं हिंग, एक चमचा तांदळाचं पीठ. या सगळ्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यात तुम्हाला आलं पाहिजे असेल तर तुम्ही घालू शकता. अर्धा लिंबूचा रस, थोडं थोडं करून डाळीचे पीठ घालून घ्यायचंय. ह्याच्यात जेवढं बसेल तेवढंच पीठ घालायचंय. कणिक मळूसपर्यंत पाणी गरम करायला ठेवूया. हे मळण्यासाठी दीड वाटी तां डाळीचं पीठ लागलेलं आहे. हे ह्याच्यात पीठ कमी जास्त पण होऊ शकतं. ह्याला जसं पाणी सुटतं त्याच्यावर आहे.
सोडा घालायला लागतो मग.
ह्याच्यात किंचित सोडा घालायचा आहे. मळून झाल्यानंतर वरून टाकायचंय. हाताला थोडं तेल लावून घ्यायचंय आणि नीट मळून घ्यायचं. अजून थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. असं वरून तेल लावून घ्यायचं आहे. हे एका चाळणीमध्ये ठेवायचे आणि वाफवायला ठेवायचे. हे पंधरा मिनिटासाठी वाफवून वाफवायला ठेवायचं आहे. ह्याच्यावर एक झाकण ठेवायचंय. हे तयार झालेलं आहे बघा किती फुगलेलं आहे. आता याला काढून घ्यायचंय. हे छोटे छोटे पीस करून कापून घेऊया. तोपर्यंत कढई गरम करून घेऊया. हे ह्याच्यात तेल घातलेलं आहे. आता आपण ह्याला मंद आचेवर खरपूस तळून घेऊया. तळून घेऊया. आता ह्याला आपण काढून घेऊया. असेच सगळे तळून घेऊया. हे झाले आपले मोठ्यां मोठ्यांपासून ते छोटे आवडीने खाणारे दुधी भोपळ्याचे वडे तयार. हे वालवणातली भरलेली मिरची आहे. ह्याची लिंक तुम्हाला आमच्या ह्याची लिंक तुम्हाला आमच्या चॅनलवर भेटेल.
मी एक टेस्ट करून बघतो. हम्म, किती छान आणि क्रिस्पी झालंय.
हे वडे सॉस सोबतही छान लागतात.
तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र.